नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नाही, या वर्षीची 2026ची महाशिवरात्री पर्व 15 फेब्रुवारीला म्हणजे सुरू होऊन आज 16 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यामध्ये यावर्षी आम्ही बऱ्यापैकी आमूलाग्र बदल या यात्रेमध्ये केलेला होता आणि त्याचे चांगले रिझल्ट पण आलेत. खूप भाविकांनी आणि खूप लोकप्रतिनिधींनी पण त्याचं समाधान व्यक्त केलं आहे. काही आणखी गोष्टी क्लिअर होण्याची आवश्यकता आहे. काही कम्युनिकेशन गॅप वगैरे राहिल्यामुळं काही गोष्टीमध्ये आज थोडा डिस्प्यूट पण झाल्याचं माझ्या कानावर आलेलं आहे. आम्ही लवकरच याच्या संदर्भात एक बैठक घेऊन याच्यापेक्षाही पुढच्या वर्षी आणखी चांगली आणि सुरळीत कशी यात्रा होईल आणि सर्व दूरवरून येणाऱ्या भाविकांची सोय होईल आणि त्यांना आनंदानं दर्शन घेता येईल आणि स्वच्छ, निरागस आणि पवित्र वातावरणामध्ये त्यांचं दर्शन झालं पाहिजे, त्याचा आमचा अट्टहास आहे. त्यामुळं आम्ही स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून आपण बघितलं, 13 तारखेला स्वच्छता मोहीम घेतली. जवळजवळ 42 ट्रॉली कचरा त्या दिवशी आम्ही काढला. जवळजवळ 30 टन कचरा निघाला, 3 ट्रॉली प्लॅस्टिक कचरा निघालेला आहे. पण आता ह्याच्यामध्ये सातत्य राहणं गरजेचं आहे. आज मी पाहिलं शहरात फिरून आणखी कचरा जसा तसा झालेला आहे. त्यामुळं गावकऱ्यांना, इथल्या दुकानदारांना, जे काही शॉप ओनर्स आहे त्यांना सुद्धा याची सवय लावण्यासाठी आता आम्ही कायद्याचा बडगा उचलणार आहोत. ज्या लोकांनी त्यांच्या दुकानासमोर डस्टबिन ठेवलेलं नाही आहे आणि ज्या व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर किंवा स्टॉलसमोर कचरा टाकलेला आहे त्यांचं दुकान सील करणे किंवा त्यांचं साहित्य जप्त करणे याची आवश्यकता पडली तर ते सुद्धा आम्ही करणार आहे. कारण पूर्ण देशभरामध्ये आपल्या या अस्वच्छतेमुळं बदनामी होते आणि अतिशय पवित्र असलेल्या या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकाच्या मनामध्ये एक नकारात्मक निर्माण होत असते. त्यामुळं शहर स्वच्छ, मंदिराचा परिसर स्वच्छ कसा राहील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आज घृष्णेश्वर देवाचरणी तुम्ही काय साकडं घातलं?
नाही, मी आता आम्ही जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून माझी तर पहिल्या दिवशीपासूनचीच प्रार्थना असते की जिल्ह्याभरामध्ये शांतता सुव्यवस्था राहावी. जिल्ह्याचा जो विकास सध्या द्रुतगतीनं चालू आहे त्या गतीमध्ये आणखी वाढ व्हावी. आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येत आहेत, त्यामुळे रोजगारी जे मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून शंभू महादेवाला साकडा आहे माझं की सुजलाम सुफलाम जिल्हा राहावं, बेरोजगारांना रोजगार मिळावा आणि शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावं, जेणेकरून राज्याची प्रगतीसोबत जिल्ह्याची सुद्धा प्रगती घोडदौड होईल.
सर, आता ही जी स्वच्छता मोहीम राबवली झाली, ही 6 महिन्याला, 4 महिन्याला ते राबवली गेली पाहिजे.
नाही, आम्ही आता लगेचच त्याची स्वच्छतेचं आम्ही ह्याच आठवड्यामध्ये परत एकदा त्याचं रिपिटेशन या ठिकाणी करणार आहोत आणि कायद्याचे अंमल जरा करण्याकडे भर देणार आहोत, कारण लोक स्वतःहून स्वच्छता ठेवतील असं मला काही दिसत नाही. मागच्या 1-1.5 वर्षाचा जो अनुभव आहे त्यामुळं कायद्याचा अंमल करावा लागेल असं आम्हाला वाटतं, तो आम्ही निश्चित करणार.
सर, शेवटचा प्रश्न मॅडम, काय सांगायचं? कसं वाटतं?
महाशिवरात्रीच्या पर्वावर छान दर्शन झालेलं आहे, मन अगदी आनंदी झालेलं आहे, एवढंच सांगेल मी.
अॅनिव्हर्सरी सरांबद्दल अनुभव सांगितला सरांचं कसं?
सर एवढा जिल्ह्याचा व्याप करून पण आम्हाला वेळ देतात, त्याबद्दल छान वाटतं.
चला, thank you.